नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा. खूप सोपी पद्धत आहे. तर बघा, त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं आहे, तर इथं काय दिलेलं आहे आपल्याला, एक पॉईंट दोन भागिले किती दिलेलं आहे, तीन दिलेलं आहे. तर आपल्याला माहित आहे तीनच्या पाड्यात बारा कधी येतं, तर तिन्ही चौक बारा, म्हणजे डायरेक्टली जर भाग घालवला तर उत्तर किती असणार आहे, इथं चार असणार आहे. आता पॉइंट द्यायचा कुठं, तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेला खालच्या ह्याच्यात चिन्ह नसेल किंवा पॉइंट नसेल त्यावेळेला फक्त वरचे पॉइंट्स काउंट करायचे आणि डायरेक्टली आन्सरला पॉइंट म्हणजे द्यायचं आहे. म्हणजे तिथे काय येईल बघा, एकच डिजिट पॉइंट आहे आपला, म्हणजे शून्य पॉईंट चार हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. पण इन केस जर तुम्हाला खालच्या डिजिट मधले पॉइंट जास्त असतील त्यावेळेला काय करायचं, तर त्यावेळेला ही जी सोपी मेथड आहे ती तुम्हाला सांगते. तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं, तर शून्य पॉईंट चारशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे सॉरी शून्य पॉईंट चार आठ आठ भागिले शून्य पॉईंट शून्य आठ. तर आपल्याला भाग पहिल्यांदा काय करायचंय, डायरेक्ट चारशे अठ्ठ्याऐंशी ला जर तुम्हाला डायरेक्ट भाग जात असेल तर डायरेक्टली भाग घालवू शकता किंवा नाही तर या पद्धतीने करू शकता. आठ संग अठ्ठेचाळीस येतील, शून्य शून्य आले, वरचे आठ घेतले आणि आठ एके आठ आले, म्हणजेच किती आलेले आहेत आपले एकसष्ट हे उत्तर आलेले आहे. तर पॉइंट देताना द्यायचं कुठं, तर आपण काय करायचे, वरचे जे पॉइंट्स आहेत ते पाठीमागून काउंट करायचे. ते किती आहेत बघा, एक दोन आणि तीन, हे तीन पॉइंट आहेत आणि खालचे जे पॉइंट आहेत एक आणि दोन पॉइंट्स आहेत. मग वरच्या नंबर मधून खालचा नंबर वजा करायचा, म्हणजे तीन वजा दोन म्हणजे किती राहिलेलं आहे, एक राहिलेलं आहे. म्हणजेच पॉइंट येताना आपलं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, सहा पॉइंट एक हे जे आपलं आलेलं आहे ते उत्तर आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.